अरे दादा, ऐकायला येतंय का तुला? तुला झाड तेच झाड दिसलं का चढायला बरोबर? हा, लव्ह you, love you दादा. अरे लव्ह you. खाली उतर तू, खाली आता. Okay, done done. पोलिसांनी मारल्यावर कळलं. उतर. बापरे, अजून कोण कुठं चढलंय का? चला चला, thank you.
वा वा, क्या बात आहे. सहकारी.
गौतमी पाटीलची मोठी क्रेज राज्यात दिसते. लाखो तरुण गौतमीच्या अधिकारा अदाकारीवरती जीव ओवाळून टाकताना दिसतात आणि असाच एक प्रसंग धाराशिवमधल्या हिप्परगा रवा इथल्या कार्यक्रमात पाहायला मिळाला. गौतमीची एक झलक पाहण्यासाठी तिचे चाहते घराच्या छपरांवरती जाऊन बसलेले, मात्र हिप्परगा रवा इथल्या एका हौशी तरुणाला गौतमीचा कार्यक्रम पाहायचा होता, त्यामुळे स्वतःचा जीव धोक्यात घालून तो झाडाच्या अगदी टोकावर जाऊन बसला. गौतमीच्या सुद्धा ही बाब लक्षात आली आणि मग तिने आपल्या फॅन्ससाठी विशेष साद घातली.
अरे दादा, ऐकायला येतंय का तुला? तुला झाड तेच झाड दिसलं का चढायला बरोबर? हा, लव्ह you, love you दादा. अरे लव्ह you. खाली उतर तू, खाली आता. Okay, done done.